नमस्कार मित्रांनो, आपल्यातील गोष्टमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत जोडले आहे CA Bhutada. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कुठलेही काम सुरू करताना म्हटलं बरेचसे अडथळे वगैरे निर्माण होत असतात. तुम्ही CA झाले, त्यातूनही तुम्ही आता फ्रेंड्स ऑफ BJPचं पद सांभाळता, तर असे कोणते अडथळे आले जे तुमच्या प्रवासात?
नाही, बेसिकली मी वर्धा जिल्ह्यातल्या पानवडीसारख्या एका छोट्याशा गावामध्ये माझा जन्म झाला आहे. त्या गावामध्ये फक्त 7वीपर्यंत शाळा होती. त्याच्यानंतर आम्ही अपडाऊन करून शिकलो. मग CA graduation वर्धेवरून केलं, नागपूरवरून केलं. त्यावेळेस शिक्षणामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि जे CA करायचं होतं ते CAसुद्धा त्यावेळेस फार कठीण होतं. आता तर CAमध्ये परीक्षा ऑनलाईन झालेल्या आहे. वर्षातून 4 वेळा आता परीक्षा होऊन राहिल्या. आता सगळं मटेरियल अवायलेबल आहे, यूट्यूबवर अवायलेबल आहे, ऑनलाईन अवायलेबल आहे. आमच्या वेळेस नव्हतं ते अवायलेबल आणि प्रचंड मेहनत त्यावेळेस घ्यावी लागत होती. CAमध्ये आजही प्रचंड मेहनत घ्यावी लागते, परंतु कम्पॅरेटिव्हली आज फॅसिलिटीज चांगल्या झाल्या आहे, म्हणून पासिंग पर्सेंटेजसुद्धा वाढलं आहे. पण आमच्या वेळेस फार अडचणी होत्या त्यावेळेस. आणि त्यावेळेस आर्टिकलशिप करायची म्हणजे मी 1985मध्ये आर्टिकलशिप जॉईन केली, त्यावेळेस CA फर्मसुद्धा कमी होत्या, म्हणून आर्टिकलशिपला कुठे जायचा हाही एक प्रश्न होता. पण आज तो प्रॉब्लेम नाही. आम्ही जेव्हा CA केलं त्यावेळेस अडचण अशी होती की आर्टिकलशिप कोणी जर आपल्याला दिली तर त्यांचा आज आमच्यावर उपकार होत होता. आज अशी परिस्थिती झाली की जर कोणी आर्टिकल आपल्याकडे आलं तर त्या आर्टिकलला welcome करायसाठी प्रत्येक व्यक्ती तयार आहे. ही परिस्थिती, हा एक ड्रॅमॅटिक म्हणजे हा एक बराच बदल झाला ह्याच्यामध्ये CA फील्डमध्ये.
जसं आता BJPमध्ये तुम्ही पद सांभाळताय, तर गेल्या 10 वर्षापासनं, 10 वर्षाच्या कार्यकालीनमध्ये BJPचीच सरकार इंडियामध्ये आहे, तर त्यांनी काही CA कम्युनिटीला फायदा झाला आहे का?
आपल्याला आपल्या माहितीसाठी सांगतो की जे पूर्ण भारतामध्ये जे CA आहे त्याच्यापैकी जर मी असं म्हटलं की 90% CA BJPसोबत आहे तर त्यात काही म्हणजे अडचणीचं नसणार.
अच्छा.
मॅक्झिमम CA जे आहे ते BJPसोबत आहे.
अच्छा.
आता याचं कारण असं आहे की त्या लोक BJPसोबत राहायचं कारण असं आहे की ज्या पॉलिसीज आहे, जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये आणि जे आयडिओलॉजी फिलॉसॉफी आहे ती BJPची फिलॉसॉफी CA लोकांना चांगली वाटली आहे, म्हणून मॅक्झिमम CA तुम्ही जाऊन सर्वे करा, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात, तुम्ही 100 CAला जाऊन भेटा, तुम्हाला असं दिसतील की 90 CA जे आहे ते BJPसोबत आहे. आता शेवटी ॲडमिनिस्ट्रेशन आहे, काम करताना कधी कधी काही अडचण नाही येतातही, परंतु मागच्या 10 वर्षामध्ये जे आमच्या प्रोफेशनशी रिलेटेड जे ऑनलाईन झालं आहे सगळं, त्या ऑनलाईनमुळे थोड्याबहुत अडचणी इनिशियल पिरियडमध्ये आल्या, पण आज सगळं काही स्मूथ झालेलं आहे. आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण जर इन्कम टॅक्सचा रिटर्न फाईल केला आणि जर तुमचा रिफंड आहे, 48 तासाच्या आत तुम्हाला रिफंड येऊन जातो. तुम्हाला आज तुमचा रिफंडचा स्टेटस ट्रॅक करता येते. जसं आपण स्पीड पोस्टमध्ये कसं ट्रॅक करतो की आपलं कुठपर्यंत पोहोचलं आहे पत्र, त्या प्रकारे आपण पाहू शकतो की आपण आज रिटर्न फाईल केलं तर ते कोणत्या स्टेजवर आहे, कुठे आहे, रिफंड इश्यू झाला की नाही झाला, तो बँकेत जमा झाला की नाही झाला. या प्रकारे बऱ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्यामुळे त्याचे दोन फायदे झाले की ऑनलाईन झाल्यामुळे कोणत्या व्यक्तीसोबत आपण डील करतो हे आपल्याला माहीतच नसते. म्हणून जे लोक क्वालिटी काम करतात, ज्या लोकांचं कामाप्रती फोकस आहे, ज्यांना प्रोफेशनमध्ये नॉलेज आहे, ज्यांना कायद्याचं नॉलेज आहे, त्या लोकांसाठी काम करणं फार सोपं झालं आहे आता. कारण की आपण आपल्या मेरिटवर काम करतो आहे सध्या आणि आपण आपल्या मेरिटवर जे काम करतोय ते आपल्याला ऑनलाईन अपलोड करायचं आहे. जो समोर बसलेला व्यक्ती आहे तो फक्त आपल्याला पाहत नाही, त्याला माहिती नाही की कोणी सबमिशन केलं आहे, हा व्यक्ती 25 वर्षाच्या अनुभवाचा आहे की 5 वर्षाचा अनुभवाचा आहे की 50, ते फक्त पेपर्स पाहतात. म्हणजे आपल्याला जर कायद्याचं चांगलं नॉलेज असलं, कामाप्रती आपली जर पूर्ण आपलं समर्पण असलं तर आपण ते काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि हे मागच्या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये जे इन्कम टॅक्सचे पोर्टल, कंपनी लॉचे पोर्टल, GSTचे पोर्टल, 2017मध्ये GST आला होता, सुरुवातीला फार त्रास होता. आज GSTचं पोर्टल इतकं इझी झालं आहे की आपण ज्याला माल विकलं त्याला समोरच्याला त्वरित क्रेडिट दिसून जाते त्याचं, जेव्हा आपण रिटर्न अपलोड केलं, आपण ज्याच्याकडून घेतलं ते मिळून जाते, टाईमली कम्युनिकेशन होऊन जाते त्याच्यासोबत. नाही तर सुरुवातीला काय होत होतं, पहिले माहीतच नव्हतं पडत, फ्रॉड होत होते त्याच्यामध्ये, ते फ्रॉड 5-5 वर्षानंतर माहीत पडत होते. आज तर असं आहे की आपण जर कोणाकडून या महिन्यात माल घेतला तर आपल्याला पुढच्याच महिन्यात माहीत पडून जाते की तो विकणारा डीलर व्यवस्थित आहे की नाही, लिगल आहे की नाही, त्यांनी जो माल विकला त्याचं क्रेडिट आलं की नाही आपल्याला माहीत पडून जाते. इतकं चांगलं झालं. आज 30 तारखेपर्यंत ज्या ज्या महिन्याचा शेवटचा दिवस आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला GSTचे आकडे भेटून जातात. आपण पाहून राहिले की दर दर महिन्याला GSTचा आकडा येतो आपल्याला, दर मंथ GSTचं कलेक्शन वाढून राहिलं, म्हणजे देशाची अर्थव्यवस्था वाढून राहिली. आणि हे जे मागच्या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये जी देशाची अर्थव्यवस्था वाढली आणि जे आपण पुढे प्लॅनिंग करून राहिलो की आपण तिसऱ्या नंबरवर, चौथ्या नंबरवर, तिसऱ्या नंबरवर, त्यानंतर दुसऱ्या नंबरवर, एक काळ असा येणार आहे की ज्याच्यामध्ये अमेरिकेनंतर दुसऱ्या नंबरवर आपली जागतिक अर्थव्यवस्था राहणार. जे मोदीजीचं व्हिजन आहे 2047चं, ते व्हिजनमध्ये आपण सगळे लोक सहभागी होणार आहोत आणि देशाची अर्थव्यवस्था तिथे जाणार त्या लेवलवर. आणि हा मागच्या 10 वर्षाचा एक ड्रॅमॅटिक चेंज आहे याच्यामध्ये.
अगदी सविस्तरपणे सरांनी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर मी आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे वळतो आणि विचारतो, सर, हे नेमकं फ्रेंड्स ऑफ बीजेपी आहे काय?
फ्रेंड्स ऑफ बीजेपी असं आहे की आपल्या समाजामध्ये बरेच लोक असे आहे जे BJPला सपोर्ट करतात, पण ते ओपनली येऊन काम नाही करत. सोबत सोबत त्यांच्या काही अडचणीसुद्धा आहे. आता फ्रेंड्स ऑफ बीजेपी म्हणून ही एक कल्पना महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. आमचे फ्रेंड्स ऑफ बीजेपीचे जे महाराष्ट्राचे संयोजक आहेत ते सतीश निकम आहे. बावनकुळेजी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून हे फ्रेंड्स ऑफ बीजेपी निर्माण झालं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 48 लोकसभा मतदारसंघ आहे, त्या 48 लोकसभा मतदारसंघाचे 48 प्रमुख आहेत. माझ्याकडे वर्धा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे, ज्याच्यामध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहे. बेसिकली आमची जबाबदारी ही आहे की आम्ही जे समाजातले जे चांगले लोक आहे, प्रोफेशनल लोक आहे, डॉक्टर्स आहे, इंजिनियर आहे, CA आहे, विविध प्रकारचे जे प्रोफेशनल आहे ते आहे, बिझनेस कम्युनिटी आहे, जे लोक डायरेक्टली तुमच्या बीजेपीसोबत जोडतात नाही, पण त्यांना बीजेपीची फिलॉसॉफी चांगली वाटते. सोबतच त्यांच्या काही अडचणीसुद्धा आहे, ज्यांची अपेक्षा आहे की बा बीजेपीच्या या माध्यमातून तुम्ही या सगळ्या अडचणी सॉल्व्ह केल्या पाहिजे. जसं समजा कुठे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, काही व्यापाऱ्याच्या समस्या आहे, कुठे गुंडागर्दीचा प्रॉब्लेम आहे, कुठे गव्हर्नमेंट मशिनरीज बरोबर प्रॉपर कॉपरेट नाही करत आहे, तर त्यांची अपेक्षा आहे की या बीजेपीच्या फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या माध्यमातून ते लोकांसोबत आपण भेटायचं, 10, 20, 25 लोकांची एक कॉर्नर मिटिंग करायची आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून आपण त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या. सोबतच बीजेपीचा काय एजेंडा आहे, राष्ट्रीय स्तराचा काय एजेंडा आहे, त्यांनी काय काम केलेलं आहे, राज्यस्तरीय काय एजेंडा आहे, त्यांनी काय काम केलेलं आहे, कोणते चांगले कामं केलेले आहे. बीजेपीने केलेले असंख्य कामं आहे जे लोकांपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेच नाही आहे. पण आमच्याकडे पोर्टल आहे, त्या पोर्टलमध्ये रोजची इन्फॉर्मेशन येत राहते की बीजेपीने हे काम केलं, इथे हे केलं, ही प्रगती आज होऊन राहिली, इतके किलोमीटरचा रोड झाला, इतके किलोमीटरची रेल्वे लाईन झाली, इतक्या नवीन विमानतळाचं काम चालू आहे. हे लोकांना माहीत नाही आहे. म्हणून हे लोकांपर्यंत बीजेपीचे काम पोहोचवणे, जे काम चांगले होऊन राहिले ते समाजातल्या चांगल्या लोकांपर्यंत पोहोचवणे आणि सोबत सोबत त्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण जमा करणे, त्याला प्रॉपर फॉर्मॅटिंग करणे त्याचं आणि कंडेन्स इन्फॉर्मेशन राज्यस्तरीय राज्याकडे पाठवणे आणि राज्याच्या माध्यमातून ती ज्या ज्या विभागाशी संबंधित असेल, जर राज्यस्तरीय असेल तर राज्याच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचली पाहिजे, केंद्राशी संबंधित असेल तर केंद्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचली पाहिजे. हा त्याच्यामधला उद्देश आहे आणि मला वाटतं त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला समोर दिसत आहे आता.
How do you, as a friend of BJP, reach and connect to a people?
See, basically we identify the people to whom we should go, who is the person.
Okay.
Suppose there are certain persons who are having confusion about the programs of BJP. So we meet them, we explain them what is your expectation from BJP, what you understood from this program, and if there are some kind of misconception, then we clarify. There might be some feedback from them that no, this particular thing is not correct, but this should move in this direction. So we also Take it from them as a feedback and we forward it to our higher authorities, state level authorities. They also compile the such type of problem and then they forward to the concerned ministry through BJP headquarters.
Okay. तुमच्या जबाबदाऱ्या नेमक्या काय आहेत?
तेच सांगितलं ना तुम्हाला, आमची जबाबदारी ही आहे की समाजातल्या चांगल्या लोकांसोबत जे डायरेक्टली बीजेपीचे वर्कर नाही आहे, परंतु ज्यांना बीजेपी प्रती सहानुभूती आहे, ज्यांना बीजेपीचं काम करण्याची पद्धत चांगली वाटते, अशा लोकांशी भेटणे आणि त्या लोकांशी भेटून आपण त्यांचे प्रॉब्लेम काय आहे ते समजणे, बीजेपी काय करत आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यांचे जे काही फीडबॅक असले त्या फीडबॅकला बरोबर आपण एकत्रित करणे, गोळा करणे.
अच्छा.
आणि जसं समजा मी 50 लोकांना भेटलो, 50 लोकांपैकी जे 10 कॉमन फीडबॅक आहे त्याला एक प्रश्न बनवणे, त्याचा दुसऱ्याचे 10 आहे ते दुसरा प्रश्न बनवणे, या प्रकारे करून त्यांना पुढे पाठवणे, जेणेकरून त्यांना समाधान मिळालं पाहिजे. आणि ज्यांच्या प्रश्नाचं समाधान आपल्याला मिळालं ते परत आम्ही जाऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवतो की बा तुम्ही हा प्रश्न मांडला होता, या प्रश्नाचं या या प्रकारचं समाधान आहे आणि हे आम्ही तुम्हाला त्याच्यामधून अजून जर त्यांचं काही असेल पुन्हा आम्ही तो प्रश्न फॉरवर्ड करतो. म्हणजे अल्टिमेटली फ्रेंड्स ऑफ बीजेपीचा जे उद्देश आहे की जे चांगले लोक आहेत समाजामध्ये, फक्त फ्रेंड्स ऑफ बीजेपी ते फक्त प्रोफेशनल नाही आहे. आमची जबाबदारी आहे की एखाद्या चहा टपरीवाल्याशी जाऊन संवाद साधणे, आमची जबाबदारी आहे की एखाद्या सलूनवाल्याशी जाऊन संवाद साधणे, कारण की आता सलूनवाल्याजवळ शहरातले विविध प्रकारचे लोक येतात. जर तुम्हाला खरी इलेक्शनची जर हवा जाणून घ्यायची असेल तर आपण सलूनमध्ये जावं, सलूनच्या व्यक्तीकडून आपल्याला माहिती मिळते, कारण की त्याच्याकडे प्रत्येक प्रकारचे लोक येतात, प्रत्येक पक्षाचे लोक येतात, प्रत्येक स्तराचे लोक येतात, प्रत्येक गावातून लोक येतात आणि तिथून करेक्ट माहिती आपल्याला मिळते. अशा प्रकारचे एखाद्या भाजी विक्रेत्याकडे जायचं, त्याचा प्रॉब्लेम काय आहे काय नाही आहे, तर अशा प्रकारच्या समाजातल्या विविध लोकांपर्यंत जायचं, त्यांचे प्रॉब्लेम समजून घ्यायचे आणि त्याच्यावर जर आपल्याला काही सोल्युशन प्रोव्हाइड करता आलं तर ते आपण सोल्युशन प्रोव्हाइड केलं पाहिजे त्याच्यामध्ये. हा त्याच्या मागचा एक मूळ उद्देश आहे.
वर्किंग प्रोफेशन्स म्हटलं की खूप सारा स्ट्रेस येतं, वेळ नाही देऊ शकत. बट CA, doctors, engineers आपण बघतो की बीजेपीसोबत खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. सो मला तुम्हाला हे विचारायचं सर की तुमच्या इन्स्पिरेशन्स काय आहे जे तुम्हाला तुमचं काम पण करायला मोटिवेट करतात आणि बीजेपीसोबत पेरिफेरली वर्क करायला मोटिवेट करतात?
पहा कसं आहे, आज ज्या पोझिशनमध्ये मी आहो, आज 35 वर्ष झाले मी CA म्हणून काम करत आहे. आज आपल्याला सन्मान मिळाला आहे, समाजाकडून आपल्याला सन्मान मिळतो, आदर मिळतो. आज प्रोफेशनच्या माध्यमातून आपण कित्येक लोकांपर्यंत जातो. तर ज्या समाजाने आपल्याला बरंच काही दिलेलं आहे त्या समाजाला आपल्याला परत करण्याची आपली जबाबदारी आहे. Give back to the society, that is our motto. आपण ज्या समाजाकडून घेतलेला आहे, सन्मान घेतलेला आहे, आज आपल्याला कामं मिळालेली आहे, आपण जिथे जातो तिथे आपला आपल्याला रेकग्निशन मिळते, तर आपणही समाजासाठी काही केलं पाहिजे. आता हे करताना मी ॲज अन इंडिव्हिज्युअल काय करू शकतो? मी ॲज अन इंडिव्हिज्युअल काही करण्यापेक्षा जर मी एखाद्या ऑर्गनायझेशनसोबत जर जोडलो तर आज माझे दोन हात आहे, पण त्या ऑर्गनायझेशनसोबत जर जोडलो तर माझे 2000 दोन हात हे 2000 हात होतात. आज BJP जे आहे मागच्या 10 वर्षापासून केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये याच्यापूर्वी BJP सत्तेमध्ये होती, शिवसेनेसोबत होती. तर आपल्याला एक इफेक्टिव्ह आज बरेच लोक सत्तेमध्ये जे आहे किंवा जे लोक राजकारणात येतात, प्रत्येकाचा उद्देश, बऱ्याच लोकांचा उद्देश हा आहे की या माध्यमातून जर आपल्याला काही पॉवर मिळाला तर आपण समाजाचं भलं करू शकतो. आज माझी इच्छा आहे की मला काही करायचं आहे, मला CSRच्या माध्यमातून फंड आणायचा आहे, परंतु माझ्या हातात जर काही पॉवर असला तर मी समाजाच्यासाठी फंड आणू शकतो, CSRच्या माध्यमातून कंपन्यांना भेटू शकतो, जिथे आवश्यकता आहे तिथे काम करू शकतो. पण तो पॉवर मला ॲज अन इंडिव्हिज्युअल नाही मिळू शकत. पण तेच जर मी BJPचा फ्रेंड्स ऑफ BJP म्हणून संयोजक म्हणून काम करतोय किंवा BJPचे 5, 25, 50, 100, 200 लोकांना, चांगल्या इफेक्टिव्ह लोकांना मी ओळखतोय, त्यांना जर मी सांगितलं तर त्यांच्या माध्यमातून मी काही मोबिलाईज करू शकतो. म्हणून जर आपल्याला कोणतंही काही काम करून घ्यायचं तर आपल्याला एक संघटना पाहिजे असते. आणि संघटना म्हणजे नुसती संघटना असून काम चालत नाही, ती इफेक्टिव्ह संघटना पाहिजे. इफेक्टिव्ह संघटनेचा अर्थ हा झाला की आपल्याला जे काम करायची आपली मनापासून इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला जे काही आपल्याला पॉवर्स पाहिजे किंवा जे काही संपर्क पाहिजे, त्याला जे काही लायझनिंग वर्क पाहिजे ते पूर्ण करता येणारे लोक किंवा त्या कामाला साथ देणारे असे समर्पित लोक पाहिजे. आणि या प्रकारचे समर्पित लोक BJPमध्ये आहे म्हणून आपल्याला काम करायला याच्यामध्ये आवडते.
सर, जसं की तुम्ही सांगितलं, गेल्या 35 वर्षापासून तुम्ही as a CA working professional आहे, पण BJPची सरकार 10 वर्षा पहिलेच आली, त्या पहिले अपक्ष रूल करत होते. तर
अपक्ष म्हणण्यापेक्षा काँग्रेस लेड गव्हर्नमेंट रूल करत होती, coalition government.
ओके, Congress, Yes, Congress rule करत होती. तर वर्किंग ॲज अ इंडिव्हिज्युअल तुम्हाला काय फरक जाणवले BJPच्या सरकारमध्ये आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये?
नाही, BJPची जेव्हापासून सरकार आली त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं जे परिवर्तन आलं ते technological development.
Okay.
Technological development इतके चांगले झाले की ज्याच्यामुळे इन्फॉर्मेशन लवकर मिळते, लवकर पास ऑन होते, हा एक फायदा झाला. आम्ही जे काम करून राहिलो त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा इन्व्हॉल्वमेंट झाला, म्हणून जे कामं लेट होत होते त्याच्यामध्ये कामं लवकर व्हायला लागले. आज मॅनपॉवरचा प्रॉब्लेम आहे तर ते कम्प्युटरच्या माध्यमातून आणि त्या माध्यमातून मॅनपॉवरचा काही प्रमाणात, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सही आमच्या कामामध्ये, दैनंदिन कामामध्ये त्याचाही शिरकाव झालेला आहे. तर पहिला सगळ्यात महत्त्वाचा जो डेव्हलपमेंट झाला तो टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट झाला. आणि गव्हर्नमेंटला सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट, गव्हर्नमेंटला जेव्हा जेव्हा हे सांगितलं की या या कायद्यामध्ये इथे इथे प्रॉब्लेम आहे तर त्यांनी प्रोॲक्टिव्ह त्याच्यामध्ये अप्रोच ठेवून, जसं आम्ही सांगितलं की बा या कायद्यामध्ये हे एक क्लिष्टता आहे तर याच्यामध्ये तुम्ही बदल करा याच्यामध्ये, तर त्यांनी नोटिफिकेशन काढून, सर्क्युलर काढून किंवा पुढच्या येणाऱ्या बजेटमध्ये त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून त्याच्यामध्ये जे जे जाचक प्रोव्हिजन होत्या त्याला कमी करण्याचा प्रयत्न केला. आता हा जो इन्कम टॅक्सचा कायदा आहे, 1961चा कायदा आहे, त्याच्या पहिले 1914चा कायदा, 11चा कायदा होता. तर आता हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये बदल होऊन राहिला. पण महत्त्वाची गोष्ट ही की आतापर्यंत आम्हाला एक्सटेन्शन मागायला जावं लागत होतं. यावेळेस पहिल्यांदा असं झालं की ऑडिटचा पिरियड्स मध्ये काही अडचणी होत्या, तर गव्हर्नमेंटनी स्वतःहून एक्सटेन्शन केलं. इन्कम टॅक्सच्या रिटर्न फायलिंगमध्ये गव्हर्नमेंटनी स्वतःहून स्वतःहून एक्सटेन्शन केलं. नाही तर आम्हाला याच्यापूर्वी जावं लागत होतं, रिप्रेझेंटेशन करावं लागत होते आणि हे करावं लागत होतं. जेव्हा चिदंबरम मिनिस्टर होते तेव्हा त्यावेळेस तर आम्हाला किती अडचणी गेल्या. त्यावेळेस मी माझा एक अनुभव शेअर करू इच्छितो की ज्यावेळेस सुधीर मुनगंटीवार महाराष्ट्राचे वित्तमंत्री होते आणि आम्हाला वॅटच्या पिरियडमध्ये एक एक्सटेन्शन पाहिजे होतं, ते आमच्या बऱ्याच लोकांनी मेमोरंडम दिले त्याचे आणि गव्हर्नमेंटच्या ऑफिसर्सकडे ते मेमोरंडम पडले होते, पण त्यांनी ॲक्शन नव्हती घेतली त्याच्यावर. सुधीर मुनगंटीवार त्या दिवशी वर्धेत होते. मला आजही तो दिवस आठवतो. 14 जानेवारी तो संक्रांतीचा दिवस होता आणि 15 जानेवारी 2015 ही त्याची लास्ट डेट होती. मी मुनगंटीवार साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की सर, हे या या प्रकारची अडचण आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक महिन्याचं कमीत कमी एक्सटेन्शन दिलं पाहिजे. त्यांनी त्वरित त्यांच्या फायनान्स सेक्रेटरीला फोन केला तिथून की बा ते एक्सटेन्शनच्या पेपरवर मी सही केली होती, ते आतापर्यंत झालं का नाही? तर ते म्हणे, सर, त्याच्यात काही तांत्रिक अडचणी आहे. मग त्यांनी माझ्यावर स्पीकर फोनवर माझ्यासमोर बोलले ते की सांगा काय तांत्रिक अडचणी आहे. त्यांनी एक दोन तांत्रिक अडचणी सांगितल्या, मी त्याच्यावर उत्तर दिलं. त्याच्यानंतर मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं की आत्ताच्या आत्ता 5 मिनिटाच्या आत तुम्ही GR काढा. मी तिथेच होतो. तर त्यांनी म्हटलं की सर, त्याचा नंबर पाहावा लागेल, हे करावं लागेल. ही गव्हर्नमेंट मशिनरी आहे, ती फिरवायचं काम करत राहते. त्यांनी म्हटलं की जी मी त्यांना त्वरित सांगितलं की 2 नंबरचं सर्क्युलर काल निघालं होतं, आज सर्क्युलर निघणार आहे, त्याचा नंबर 3 राहील. तुम्ही सांगा आत्ता आम्हाला की 3 नंबरचा सर्क्युलर काढतायत का? मग त्यांना लक्षात आलं की कोणीतरी टेक्निकल माणूस यांच्याजवळ बसलेला आहे. त्यांनी म्हटलं, हो सर, आम्ही 3 नंबरचं सर्क्युलर काढणार. तर मुनगंटीवार साहेबांनी म्हटलं, 5 मिनिटात ते सर्क्युलर काढा. मी तिथेच, मला म्हटलं तुम्ही सर्क्युलर निघेपर्यंत इथेच बसा. मी तिथेच बसलो आणि त्यांनी 5 मिनिटात ते सर्क्युलर व्हॉट्सअपवर पाठवलं. जर काम करणारे लोक असले, आमच्यासारखे सांगणारे लोक असले आणि मुनगंटीवार साहेबासारखे करणारे लोक असले, तर आपण ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या लोकांच्या अडचणीला, तर तुम्ही जो प्रश्न विचारला की बा बीजेपीच्या कालावधीमध्ये काय झालं, तर त्यावेळेस मुनगंटीवार होते, म्हणजे 2014 ते 2019च्या दरम्यानची, मी 2015ची गोष्ट करून राहिलो, पटकन झालं. आपण नाही तर रिप्रेझेंटेशन करत राहा, करत राहा, काही इफेक्ट होत नाही त्याचा. पण या पिरियडमध्ये गव्हर्नमेंटनी ऐकलेलं आहे, ज्या लॉजिकल गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
Thank you sir.
नमस्कार.